नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत.
टीप क्रमांक एक, वर्षाचे लोणचे भरून ठेवलेल्या भरणीतून वापरासाठी लोणचे काढताना ओला चमचा वापरू नये, लोणचे लवकर खराब होईल. टीप क्रमांक दोन, लसूण सोलून झाल्यावर हाताचा वास जात नसेल तर हाताला थोडीशी टूथपेस्ट चोळून मग हात धुतल्याने लसणाचा वास जातो. टीप क्रमांक तीन, दूध तापवताना उतू जात असेल तर त्यावर थोडेसे पाणी शिंपडावे, म्हणजे दूध उतू जाणार नाही. टीप क्रमांक चार, पालक आणि कोथिंबीर याचा ताजेपणा टिकावा यासाठी एखाद्या वर्तमानपत्रात गुंडाळून जाड डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवावे. टीप क्रमांक पाच, इडल्या शिल्लक राहिल्या असतील तर रव्याचा उपमा बनवतो त्याचप्रमाणे उपमा बनवा. अतिशय छान आणि चविष्ट उपमा तयार होतो. टीप क्रमांक सहा, ढोसे कुरकुरीत हवे असतील तर तांदूळ चार वाटी आणि उडीद डाळ एक वाटी असे प्रमाण घ्यावे. तसेच जर मऊ हवे असतील तर तीन वाटी तांदूळ एक वाटी उडीद डाळ असे प्रमाण घ्यावे. टीप क्रमांक सात, बटाटे साठवताना सूर्यप्रकाश, पाणी आणि उष्णता यापासून दूर ठेवावेत. तसेच बटाटे जर अंधाऱ्या जागेत साठवून ठेवले तर लवकर खराब होत नाहीत. टीप क्रमांक आठ, अंडी उकडलेले पाणी कुंडीत रोपांना घालावे. झाडांच्या वाढीसाठी ते खूप पोषक आहे. टीप क्रमांक नऊ, पातेल्यामध्ये दूध टाकण्यापूर्वी तळाशी थोडेसे थंड पाणी घालावे, मग दूध ओतावे, म्हणजे दूध तापल्यावर भांड्याच्या तळाशी चिटकून करपत नाही. टीप क्रमांक दहा, फ्रीज उघडल्यावर फ्रीजमधून कुबट वास येत असेल तर फ्रीजमध्ये लिंबू कापून फ्रीजच्या दरवाजाच्या आतील भागात ठेवावेत. काही वेळात कुबट वास येणे बंद होईल. टीप क्रमांक अकरा, कांदा कापताना डोळ्यातून पाणी येत असेल तर कांद्याचे दोन भाग करून दहा मिनिटे थंड पाण्यात टाकून ठेवा. मग कांदा चिरायला घेतल्यास डोळ्यातून पाणी येणार नाही. टीप क्रमांक बारा, खारीक पावडर करण्यासाठी खारीक व खोबरे एकत्र मिक्सरमध्ये बारीक करावे.
टीप क्रमांक तेरा, मिरच्यांचा खरडा काही वेळाने काळा पडतो, त्यासाठी खरडा करतानाच थोडा लिंबू पिळावा, त्यामुळे रंग हिरवागारच राहील. टीप क्रमांक चौदा, लोण्याला वास येत असेल तर बेकिंग सोड्याच्या पाण्यातून लोणी धुवून घ्यावे. टीप क्रमांक पंधरा, तूप बनवताना एखादे विड्याचे पान किंवा चिमूटभर मीठ घालावे, त्यामुळे तूप रवाळ होते. टीप क्रमांक सोळा, मुळा किसताना जे पाणी सुटते ते फेकून न देता आमटीला वापरावे, स्वाद चांगला येतो. टीप क्रमांक सतरा, किसणीने गूळ किसताना किसणीला किंवा विळीला तेलाचा हात लावावा, गूळ चिकटत नाही. टीप क्रमांक अठरा, गुळाच्या पोळ्या करताना पिठात थोडे डाळीचे पीठ मिसळल्यास पोळी भाजताना गूळ वितळून पोळी बाहेर येत नाही व पोळ्याही खुसखुशीत होतात. टीप क्रमांक एकोणीस, पावसाळ्यात माशा चिलटे फार त्रास देतात, तेव्हा एक लोखंडाची पळी गरम करून तिच्यात कापूरच्या दोन वड्या टाकाव्यात, म्हणजे कापूरच्या वासाने माशा चिलटे नाहीसे होतात. टीप क्रमांक वीस, पावसाळ्यात वह्या आणि पुस्तकांची पाने नरम पडतात, अशा वेळी कपाटाचे दार अधूनमधून उघडे ठेवावे आणि टिश्यू पेपरमध्ये कापूरच्या वड्या गुंडाळून ते पुस्तकांच्या कप्प्यात ठेवा, जेणेकरून कुबट वास येणार नाही. टीप क्रमांक एकवीस, पावसाळ्यात पाऊस, वारा, विजा यामुळे लाईट जाते, अशा वेळेस चार्जिंगचा बल्ब किंवा बॅटरी घरात ठेवावी, यामुळे आयत्या वेळी उजेडासाठी कामी येते. टीप क्रमांक बावीस, मिक्सर खराब झाले असेल तर मिक्सर जास्त पाण्याने धुवू नये, यामुळे मिक्सरच्या आतमध्ये पाणी जाऊ शकते आणि मिक्सर खराब होऊ शकते. त्याऐवजी शक्य असेल तर ओल्या कपड्याने पुसून घ्यावे आणि जास्त खराब झाले असेल तर घासून कमी पाण्यातून धुवून दिवसभर उन्हात उलटे ठेवावे, यामुळे जरी पाणी गेले असेल तर ते बाहेर पडेल आणि सुकून जाईल, मिक्सर देखील खराब होणार नाही. टीप क्रमांक तेवीस, पावसाळ्यामध्ये मोबाईल, लॅपटॉप, चार्जर किंवा इतरही महत्त्वाच्या वस्तू नेहमी कॅरीबॅगमध्ये ठेवावेत, यामुळे पाऊस आला तरी या वस्तूंमध्ये पाणी पडून खराब होणार नाहीत.
टीप क्रमांक चोवीस, ज्वारी, बाजरी, गहू अशा धान्यांमध्ये कीड पडू नये म्हणून काडीपेटीच्या काड्या टाकून ठेवाव्यात. दळण दळताना काड्या निवडून घ्याव्यात, यामुळे धान्य लवकर खराब होत नाही. टीप क्रमांक पंचवीस, पावसाळ्यात डाळी, कडधान्य प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरून हवाबंद डब्यात पिशवी ठेवून द्यावी. यामुळे कडधान्य, डाळी खराब होणार नाहीत. टीप क्रमांक सव्वीस, पावसाळ्यात काडीपेटी नरम पडते, त्यामुळे एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवाव्यात. टीप क्रमांक सत्तावीस, पावसाळ्यात ओले शूज सुकत नाहीत आणि त्याचा वास देखील येतो. अशा वेळेस न्यूजपेपरचा गोळा करून शूजमध्ये ठेवायचा. यामुळे न्यूजपेपर ओलावा शोषून घेईल आणि शूज लवकर सुकतील, तसेच त्याचा वास देखील येणार नाही. टीप क्रमांक अठ्ठावीस, घरातील आरसे जर साफ करायचे असतील तर थोडेसे पाणी स्प्रे करून न्यूजपेपरने पुसून घ्यावेत. आरसे अगदी नव्यासारखे चमकतात. टीप क्रमांक एकोणतीस, उडदाच्या पापडांना जर बुरशी आली असेल किंवा जास्त ओले झाले असतील तर गॅसवर पसरट भांडे गरम करून त्यामध्ये पापड पसरून ठेवावे. पापड पुन्हा छान कडक होतील. टीप क्रमांक तीस, नाचणीमध्ये खूप प्रमाणात कॅल्शियम असते. आठवड्यातून एक वेळेस तरी नाचणीची भाकरी जरूर खावी. सर्व tips तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन माहितीसाठी रुपाली पाककला या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.